बाई इतकी हौशी होती, बकिटात बकीट, इस्टीलचं टिक बकीट, मुकुंदरावचं नाव ऐकायला पाच रुपये तिकीट, आणि मुकुंद्या जिंतूरच्या बस स्टँडला झोपलेला आणि त्याचं नाव ऐकायला पाच रुपये तिकीट. वा रे म्हणलं मुकुंद्याची बायको. हा हा इतकं नका. आमच्या सासरवाडी घातल्यावर तुमची लय खसखस पिकली. हा तुमचे मेहुणे सासरे लय मुख्यमंत्री आहेत का? आमच्यावर घेऊन इतकी खराब सासरवाडी होय. मी मी जेवायला यावा असं आमच्या सासूबाईचं लय मत होतं. दृष्टांतातली सासू सांगायलो, खरी सासू इचकीतच नाही मी, आणि कोणीच इचकुनी. आहा कामाशी काम गेलं पाहिजे सासरवाडीला, लग्ना कार्याला याला त्याला. रिकाम पंचायत मसडी आलेली म्हणून सासरवाडीतच गोदड घेऊन गेला. हो नाही म्हणले आमच्या सासऱ्याची तर मसडी आली, तिथंच दूध खातू का, बोक्या आहे का तू? हा तिथं राह तू. कामाकामी गेलं पाहिजे, इज्जत राहत असती माणसाची. बहन घर भाई, ससुर घर जावाई, आणि पुढचं मी म्हणत नाही. विठाला विठाला विठाला. बहिणीच्या घरी बहिणीचा निरोप आला तरच भावान जावा. बहीण जर दिवाळीला नाही आली तर ओवाळायला जावा, राखी पौर्णिमेला नाही आली तर तिथं जावा राखी बांधायला. तिच्या घरी काही काम असेल तर जावा. बहिणीची तर लय मोठ्या गाईन म्हशी आल्यावर दूध खाल नाही जावा, ते अंगावर फुटत असते, ते दूध अंगावर फुटत असते दारू फुटल्यावानी. दारू फुटतीन काय काही लय पेणाऱ्याच्या, हो वरून नाही फुटली तर लिव्हर फुटत काय काहीच. हो बहिणीनं पण भावाची तर अडचण असली तरच राहा. एका बहिणीचा नवरा राजा होता, तरी भावाची इथले तुकडे मोडले, भावाचं अख्खं वाटुळं करून टाकलं, ती बहीण तुटलेल्या नाकाची. हो तुटलेल्या नाकाची बहीण ही बिनकामी राहिली आदित्य बुवा भावाची तर. आणि भावानं बहिणीची तर जास्त दिवस मन बिनकामी राहत नाही. बहिणीची तर पेरणी पारणीला अडचण असेल तर आऊत हाना, तिचा गहू भिजवा, तिचा ऊस भिजवा, तिला काय तिचं बांधकाम चालू असेल तर घरावर बांध पाणी मारा, पाया खांदा, बांधकाम करता येत असेल तर बांधकाम करून द्या, काय काम करायचं असेल, पण फुकट तिच्या घरच्या भाकरी खायच्या नाही. एका भावाला राजा होता, गांधार देशाचा राजा, आणि बहिणीच्या घरच्या भाकरी खाल्ल्या, तिच्याच पोरायला पती खेळायची शिकिले. शकुन्या माहिती नाही भाऊ तुम्हाला, शकुन्या ती तुटलेल्या नाकाची आणि ह्यो हरामखोर शकुन्या. हा पुरावा आहे. हा बिलकुल नाही. तुम्हाला सांगतो तिसरा मुद्दा, कोणताच पाहुणा होऊन आपण कोणाकडे गेलो आपलं काम संपलं की निघाव. हो आमच्या इथला एक पाहुणाच जाईन, म्हशी आलेल्या चार चार म्हशी आलेल्या, आणि उन्हाळ्याचे दिवस त्याला दह्याचा नाद, दही असं होतं, संध्याकाळी सकाळी संध्याकाळी टाकलेलं दही पहाटे डबा रिचिला तर डब्याचाच आकार दह्याला याचा. असं दही दही लोंढत नव्हतं, असं घट्ट दही. हो, चार दिवसात दह्यावनीच गालं झाली त्याची. हो, तर मी घरच्याला म्हणलं पाहुणं कसं काय जाईना बाई, त्याला दह्याचा लयत नाद आहे. आणि कापसं येच न झाले आणि शेंड्याला बोंड लागली होती. मी गड्याला म्हणलं आपल्या कापसात फवारा धरा. ते म्हणले बाबा कालच केला. म्हणलं डबल करा, औषधाचा नाश कशाला करायचा, औषध नका म्हणलं. दहा रुपयात चुन्याचा डबा घ्या, चुन्याचा डबा ते तंबाखूवाल्याला लय असतं ना ते, ते चुना, ते असा पाण्यात चुना कालवा म्हणजे औषधावानी ढवळं दिसल. आणि फवाऱ्यात टाका आणि फवारा, तेल जाईन ना आपलं. म्हणलं इन्नाचा फवारा घेऊ नका, ते कुच्या घ्या, ते असा हातपंप आणि द्या पाहुण्याच्या पाठीवर. पाहुण्यानं तीन टाक्या फवारल्या घुले बुवा. चौथ्या टाकीला आमच्या गड्याला म्हणला मी बाथरूमहून येतो. नऊ वर्ष झालं बाथरूमला गेलाय, पुन्हा आमच्या इथं आलात. हा, हे फुकटच्या घरी ठेवायचे नाही, आपल्या पत्राच्या नाल्या मोजते. विठाला विठाला. मला वाटलं एका दिवशी हरिपाठाला जाईन, पण ते हरामखोर हरिपाठाला बी जात नव्हतं ना. आणि तशाला भाकरी खाणं खाऊ घालणं म्हणजे वाळूत तूप टाकल्यासारखं. वाळूत इस्त्यावर पडू द्या ना, यज्ञ होतोय, पण वाळूत तूप. हा, भजनाला जात नाही काही नाही. आणि झोपू झोपू गाद्या दाबू लागला ना. हो, अशी बाग बारीक गादी केली, झोपू झोपू. असे काय करायचे आहे का नाही? हो, कशावर सांगू लागलो तुम्हाला? <laughs> भंगार ऐकायच्या लय नादी असतात माणसं. <laughs> चिंतन सांगायला जशी पिराला कापायची तशी बसत येत. चला, सुदाम देवाने श्रद्धेनं भजन केलं. समोरची मूर्ती सांगत होती बाळा, हा ते जेवायला बोलिलं मला, मी काही गेलो नाही. एकदा तिकडंच कीर्तन होतं. मग आमच्या गावातल्या दोन चार पोरी तिथं दिलेल्या आहेत, तिथल्या आता म्या चांगली सांभाळल्यामुळं तिथल्या पुन्हा दोन चार आमच्या गावात दिलेल्या. मी जर नीट नसती सांभाळली तर लोक म्हणले असते ना ग माई गिरगावची पोट्टी लय नालायक आहे, तर तिथं पुन्हा नाही द्यायची. पण मी बरी सांभाळल्यामुळं दुसऱ्या चार पाच आमच्या गावात आल्या. मग त्याच्याकडे कधी ठेपा जावायला म्हणा ना आमच्याकडे जेवायला या एखाद्या दिवस तरी या ना, येतच नाहीत बाई, काय जीवनभर कीर्तनच येत ना. आणि एखाद्या बार या एखाद्या बार जेवायला यावं ना. तर काय भाव बाबा सासूचा आपल्यावर, काय श्रद्धा आहे. सुदामदेवाचा भाव सांगायला आणि आपले भाव पा. मग तिकडंच काल्याचं कीर्तन होतं आणि त्या लोकांना सांगितलं मला मंगळवारी, मला काय मी मंगळवार धरीत नाही, पण इकडं जेवायला जायचं म्हणून त्याला मंगळवार सांगितलं. आणि त्याला वाटलं याला खरंच मंगळवार असेल.
मी आलो तर मग बाज होती अशी, तिच्या माचव्याला दोन तीन बाऱ्या दोऱ्या बांधलेल्या, पाय धुवाचे तर रांजून फुटका त्याच्यावर टोपलं नाही, कुत्रे पाणी पिऊ लागले त्याच्यातच. मी हाताने नाही पाणी घेतलं, मग तसेच पाय इसळले रानात. हो फुटलेला. हा हा इतकं नका, आमच्या सासरवाडी घेतल्यावर तुमची लय खसखस पिकली. हा तुमचे मेहुणे सासरे लय मुख्यमंत्री आहेत का? आमच्यावर घेऊन इतकी खराब सासरवाडी होई मई. माणसाचे गदगद गदगद उकळले उगे कडी उकळल्यावानी. मला चेहरा पाहिल्या पाहिल्या कळत कोणाचा मेवना ऊस तोडायला जात होतं. पण कशाला तुमची बेइज्जती करू, आहे का नाही? तर राहू दे आता. आमच्यावर घेतलं की असा उकळाच, जशी झेलम एक्सप्रेस सुटली. मग मी आपलं बसलो तिथंच. हे बसले होते दुसऱ्याची इथं वातीवळीत, गांधीजीचा गिरका असा सुरू होत्या भस्माला बोट लावणं की लगेच असं. एक बाई म्हणली, माय बया, आणि काय तुमच्या इथं झळझळ कपड्याचं कोणकानी बसलंय. त्या हातातला रूस सोडून दिला कापूस वातीचा, लगेच इकडं आलं. मला पाहिल्यावर पदर गिदर घेणं घेतो त्या पहिल्या बायका जावायला पाहिल्यावर. नाही तुम्ही नका घेऊ, तुम्हाला कुठं ऊन लागायला, घेऊ नका. हा तुम्हाला मै शपथ आहे, घरी गेल्यावर कापून टाका पदर, कापून टाका. दम नाही सप्त्याला, दम गुण कोणाला आहे? पदर घेत जा, पदर घेत जा, पदर. या देशातल्या दोन गोष्टी झाकलेल्या असावं, एक लक्ष्मी आणि देशाची स्त्री. बा पैसे देवानं कुंटाला न द्यावा, पण पैसे झाकून ठेवा. आमचा मित्र दोन तीनच हजार पण डायरीच्या पुढून फेकत होता. हो, आणि जवळ्याच्या जत्राला गेला आणि लगेच खिसा कापला. कसकानी गेले म्हणलं पुढून ठुट जाईन सोमळ्या. हो हो चोर तू आम्ही नाहीत का तू खिशात ठेवाला? लक्ष्मी झाकून ठोत जावा आणि देशाची स्त्री झाकलेली असावा. त्या स्त्रीला किंमत आहे, फार मोठी ताकद आहे. हे बा एका बाईचे नख पाहण्यासाठी दुर्वास अर्धा घंटा बेजार होते, अर्धा तास बेजार. कोण दुर्वास? पाच रागीट लोक आहे. हे बा असं बाजूला गेलं की कीर्तन लांबत. मला ऊस भिजिताना गवत उपटायचा ना दे, हे असं लांबतन मग ते आता पुन्हा सुदामदेवावर याच आहे ते. हो.
एका बाईचे पायाचे नख पाहण्यासाठी अर्धा घंटा म्हातारं जाग्यावर आहे. आणि त्या बाईचे नख पाहिल्याच्या नंतर पाय बोट पाहिल्या पायाचे नदीत जाऊन साठ हजार शिष्यासह जेवलं. जिचे होता दरुशन आणि मिळे पोटभरी अन्न. हे काय गांजा फुकेन लिहिलंय का? जिचे होता दरुशन आणि मिळे पोटभरी अन्न. अंग भरून वस्त्र घालणाऱ्या स्त्रीचं, मालकाला देव समजणाऱ्या बाईचं आणि विटेवरच्या मालकाला भाऊ म्हणणाऱ्या बाईचे पाय पाहिल्यावर दुर्वास ऋषी गंगेत जेवण करतात. जिचे होता दरुशन आणि मिळे पोटभरी अन्न. इतकी ताकद आहे तुमच्यात माय, इतकी ताकद आहे, इतक्या सामान्य नाहीत तुम्ही. या देशातलं सर्वात मोठं जडवड रत्न काय असेल त्या देशाची स्त्री आहे, पण आचरणात आचरणात असल्या. ती बाई म्हणली माय ते कोण कोणी आले पाहिल्याबरोबर बबीचे मालक येतं बाई. म्हणजे माझ्या मंडळीचं नाव बबी आहे असं समजू नका. मला बबी वची दोरकी म्हणायचा नाद आहे म्हणून मी बबी म्हणलो. मी येडा आहे का फुकट नाव घ्यायला बायकोचं इथं? हा, पहिले लग्नात नाव घ्यायला इथं पाय दक्षिणा देत होते. हा, नका. मी लय लग्न लावले ना हो, दोन चार वर्ष भटपण केलं, सत्यनारायण हे ते असे नाव घ्यायच्या बायका. आमची ती एक बाई इतकी हौशी होती, बकिटात बकीट, इस्टीलचं टिक बकीट, मुकुंदरावचं नाव ऐकायला पाच रुपये तिकीट, आणि मुकुंद्या जिंतूरच्या बस स्टँडला जो आपल्याला, आणि त्याचं नाव ऐकायला पाच रुपये तिकीट. वा रे म्हणलं मुकुंद्याची बायको, हे नाव असेच. चांदीची सायकल तिला सोन्याच्या तारा, अण्णासाहेब आले फिरून तर हिपी शिंग घालतीत वारा. आणि अण्णासाहेब अख्तरबाईचा कुक्कुटपालन सांभाळायला, आणि त्याला हिपी शिंग वारा घालायला येडा हिपी शिंग याला वारा घालायला आला. हे काय काय हे नाव होते. चुनचुन चुन्यात बसले मेन्यात, लवंगावटीत येलदुडे मुठीत, सखारामजी बसले दाटीत तर कशी जाऊ पान सुपारी वाटीत. आणि ह्यो दाटीत कुठं बसू तू? हे पाणी टाकून देशी इकायच्या दुकानावर तीनशे रुपये रोजानं, आणि ते बसले दाटीत तर कशी जाऊ पान सुपारी वाटीत. ते कुठं दाटीत बस तू? त्यानं ज्याला औषध दिलं ते दाटीत राहत नाही तर काय नाव बायका हौसान नाव घेते तो. हो. औदुंबराच्या झाडाखाली दत्तात्रयाची मूर्त, औदुंबराच्या झाडाखाली दत्तात्रयाची मूर्त, ते बसले पूजेला तर मी देते तीर्थन, त्याला माळत नाही, त्याला माळच नाही. तो कहा पूजेला बसती तू कहा तीर्थ देती. लय मोठं पण खरंच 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 मावल्या मोठेपणाच्या आहेत. जाऊ द्या. मला पाहिल्याबरोबर बाई कसे आलात? मी म्हणलं चलत. कुठून? मी म्हणलं दरोजातून. आणि कवाशी? म्हणलं आताच. हातपाय धुतले का? म्हणलं हो. कुठं? रानात.
भाव सांगायलो भाव, सुदाम देवाचा भाव ना आपला भाव बघा. बाई मी आत्ता जेवायला करते तुम्हाला. म्हणलं आत्ता म्हणजे कवा? एका तासाच्या आत पुरणपोळ्या करते. त्याच्यासोबत म्हणलं काय नाही, पुरणपोळी तूप असलं की ते भजे कुरड्या पापड्या मला नाही आवडत, ते आमटी गिमटी कडी गिडी काय नाही, नुसती गरम गरम पोळीन गावरान तूप. तूप तर अर्धा किलो आहे. अरे बापरे, मी आता लगे पार हटावून जीप फिरिलं. अर्धा किलो तूप म्हणल्यावर काय, मला एका टायमाला नऊ छटाक लागते, पण बाहेरचं बाहेरचं गरम गरम पोळी अशी सराट्यावर धरली आणि ताटात टाकली. मोठं ताट होतं, एकटाच मी, ड्रायव्हर जेवला होता तिथंच. अर्धा किलो तुपाची बरणी शंकर बुवा, मोठं तोंड तिला, ती अशी चुलीपाशी ठुलेली, चुलीच्या शेकानं भोवतालून पगळली, मधात तसाच राहिला गबा. तर दृष्टांतातल्या सासूबाईला वाटलं भाव जावाई जेवायला यावा, भाव इतका गोड. त्या रिचवायला गेल्या, त्याला वाटलं पगाळलेलं छटाकभर पडन, पण ते भोवतालून पगाळल्यामुळं सगळाच गड्डा पाडला. त्याच्या लक्षात आलं, बाई आता हे नऊ दहा छटाकाला दहा छटाक पड, काढून घ्यावा तर जावाई म्हणेल सासू किती हलकट आहे. मी म्हणलं मामी काय नाही, मला नऊ छटाक जमतंय, आज आता सासरवाडीतला असल्यामुळे एक छटाक आगाव खातो. बाई तुम्हाला इतकं जमतं का? मी म्हणलं हो, मला काय बाथरूम वगैरे काही लागत नाही, काय नाही, मी इतकं नऊ छटाक तर एरीच खात असतो म्हणलं, पण एक छटाक आज खाईल तर उद्या आठ छटाक खाईल, एक छटाक कमी खातो. बाई अर्धा किलो दोन तीन महिने पुरत, मेला चटच खातो. मेला म्हणली का नाही काय माहित, पण मनातली मनात म्हणाय. दृष्टांतातली सासू सांगायलो, हे नीट लक्षात ठेवा, हे नीट लक्षात ठेवा. म्हणले जावाई तुम्हाला एक माहिती आहे का? म्हणलं काय? म्हणलं जे उद्या मग माहिती घेती. नाही ऐका ना. म्हणलं काय? मी का नाही आमच्या गावातल्या सटवाईला नवस केलता, आमच्या मुलीला जर कीर्तनकार मालक भेटले तर त्याच्या ताटात पाच घास खाईन. अरे म्हणलं हे उलट वारं सुटलंय. आणि जावाई घरी जेवायला यावं, किती गोड भाव आता शंकर बुवा. त्याला वाटलं काढून घ्यावा तर मेला म्हणून हलकोटे खाल्लं तितकंच आलंय, पण त्याला माहीतच नव्हता जावाई किती खरी. नऊ छटाकाचा गोळा पलिकून होता ना, असं ताट फिरिलं आणि छटाक पगळलेलं तू पलिकून, आणि अशा मधातून रेघ आणली.
म्हटलं मामी तुम्हाला आमच्या वाटण्या झालेल्या माहिती आहेत का? कशा झाल्या? बांधलेली जागा लहान्याला गेली आणि रिकामी जागा मला. बाईन उभी करायच्या ना वाटण्या, नऊ खण तुम्हाला, नऊ खण त्याला. म्हणलं नाही, अठराची अठरा खण त्यालाच, आडव्या केल्या वाटण्या, रिकामी जागा मला आणि बांधलेली जागा त्याला. मी ताटात आडवी रेघ आणली. म्हणलं पलीकून तुम्ही घ्या, मी अलीकून घेतो. पण सासू लय हुशार, दृष्टांतातली लय हुशार. तुमच्याकडे ग्रामपंचायतचं इलेक्शन आहे का नाही? म्हणलं हो आहे. मग मतदान कोणाला? मी म्हणलं आमच्याकडं आहेत दोन तीन पॅनल उभे आहेत, पण एकाच माणसाला मतदान होणार. बयान आमच्या इथं तर सारा कालवाच आहे, ते पुन्हा तूप कालिलं सगळं. तेव्हा पोळीच्या गरमीनं तूप झालं पातळ, ते साऱ्या ताटात पांगलं. पण त्याच्या लक्षातच नाही जावाई किती खतरा आहे म्हणून. म्हणल्या आमच्या मुलीचा स्वभाव कस काय, काय सांगायचं आता तुम्हाला. कधी महाराज घरी आल्यावर चहा करायची नाही, कीर्तनात ती बायको सांगायला, मै किती चांगली आहे तुम्हाला कपड्यावरूनच सांगती. हो. एक जण म्हणला काय सांगावं महाराज, आंघोळीला गरम पाणी टाकी ती. म्हणला आमची वड्याला दाढी ती, तुही गरम टाकी ती ना आमची गुडू नदीला पाठवली होय रे. काय सांगावं महाराज, भूक लागलं की जेवायला वाडी ती. म्हणलं आमची न तर हातात जोग्याला ताटत दिले. हो तिळभर करायला इळभर सांगायला आपलं उगाच दृष्टांतातली. पण काय सांगायचं मामी, असू द्या कसं पण, आता तुमच्या स्वभावाकडे पाहून गट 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 गिळीतो. चाट म्हणलं बॉय, दृष्टांत संपला. जावाई घरी जेवायला यावा भाव होता का नाही? ओरिजिनल आहे का नाही? नाही नाही, हा भाव गोड आहे सुदाम देवाचा. शुद्ध भाव देखून या गाव सुवर्णाचा दिला गा. विटेवरची द्वारकाधीश कृष्ण परमात्म्याची मूर्ती, शालिमार दगडाची पाषाणाची मूर्ती खळखळ रडत होती आणि मुखारविंदातून वाणी पडली, बाळा जो सुदाम देवाचा जो भाव होता तो भाव विश्वात कोणाकडेच नाही. दृष्टांत संपला. भजन करत असताना भाव इतका टोकाला गेला की तो भाव मोजत असताना विधात्याकडे तराजू नाही, त्या भावाचं वजन विटेवरच्या मालकाच्या खांद्यावर सहन होत नव्हतं, म्हणून गाव तर सोन्याचं दिलंच, पण बावन्न अर्बुज क्विंटल सोन्याचा मसनवाटा केला. इतका तात्विक भाव भजन करणाऱ्या सुदाम देवाकडे होता. कायवानो आता न पुरे,
कायवानो आता पुरे, कायवानो आता पुरे.
न पुरे.